नगरपंचायतीच्या करवाढीविरोधात पालीतील नागरिकांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. नागरिकांनी दिलेल्या हरकतीत असे नमूद केले आहे की, पाली शहराच्या नगरपंचायत ही क वर्गात समाविष्ट करण्यात आले आहे, परंतु येथील सुविधा आणि विकास कामांचा अभाव आहे. कर दरवाढीची नोटीस मिळाल्याने नागरिकांना धक्का बसला आहे. अनेक नागरिकांनी तक्रारी करूनही त्यांचे निवारण झालेले नाही. सुविधांच्या अभावामुळे नागरिक त्रस्त आहेत आणि कर दरवाढ अन्यायकारक आहे, असे त्यांचे नागरिकांचे मत आहे. पाली नगरपंचायत हद्दीतील मालमत्ता करवाढीच्या नोटिसा बजावल्यामुळे नागरिक आक्रमक झाले आहेत. वाढीव करामुळे सर्वसामान्य नागरिकांना कर भरणे परवडणारे नाही. त्यामुळे पाली नगरपंचायतीचे विद्यमान नगरसेवक आणि माजी पाणीपुरवठा सभापती सुलतान बेनसेकर यांनी वाढीव कर कमी व्हावा यासाठी आपल्या नगरसेवक पदाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात Raigad News YouTube चॅनलने पालीतील नागरिकांची प्रतिक्रिया जाणून घेतली आहे. चला तर पाहू काय म्हणाले पालीतील नागरिक.
APCY Palkar. आपण महत्त्वाच्या विषयावर बोलतो म्हणजे जे महाराष्ट्र शासनाने नगरपंचायतीवर जुलमी कर लावलेत त्याविषयी लोकांच्या कोणत्याही भावना लक्षात न घेता आणि पाली नगरपंचायत काही विकास न करता ज्या करवाढ केल्यात त्याचा मी निषेध करतो. पहिल्यांदा 17 नगरसेवक आहेत, पण एकमेव नगरसेवक सुलतान बेनसेकर यांनी राजीनामा देण्याची तयारी दाखवली, त्याबद्दल त्यांचे आभार. इतर 16 नगरसेवकांना ही करवाढ मान्य आहे का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. हे असे नगरसेवक जर जनतेच्या विचारावर प्रगट होत नसतील आणि जनतेला त्रास होत असेल त्या प्रश्नावर जर गप्प बसत असेल तर त्यांचं करायचं काय? सुलतान बेनसेकर यांनी जो राजीनामा दिला, मी त्यांना विनंती करतो, तुम्ही ही जी इच्छा व्यक्त केली त्याबद्दल धन्यवाद, पण ह्या सिस्टीममध्ये राहून लढावं लागेल, बाहेर राहून होणार नाही. त्यामुळे तुम्ही राजीनाम्याचा विचार न करता सिस्टीममध्ये राहा आणि ह्या गोष्टी करा. तुमच्याबरोबर पालीची जनता आहे. मी पुन्हा एकदा महाराष्ट्र शासन सांगतो, या अशा जुलमी करवाढीला आम्ही विरोध करणार आणि महाराष्ट्राचा निषेध करतो. पालीची जनता यासाठी रस्त्यावर उतरेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नुकत्याच झालेल्या करवाढीविरोधात नगरपंचायतने जी करवाढ केलेली आहे आणि या करवाढीची अनाठाई तुम्हाला जी पर्सेंटेज दिसतोय याच्या विरोधामध्ये आमच्या प्रभाग क्रमांक 6मधून आमचे नगरसेवक सुलतानभाई बेनसेकर यांनी त्वरित करवाढ झालेली थांबवावी त्याच्याविरुद्ध राजीनामा देण्याची मागणी केली होती की मी राजीनामा देतोय म्हणून. पण आमचं असं म्हणणं आहे की जी करवाढ आहे तिला विरोध करण्यासाठी आमच्या इथल्या नगरसेवक म्हणून जे सुलतानभाई बेनसेकर अजूनपर्यंत जे काम चाललेलं आहे तो व्यवस्थित काम करतायत ते, तर त्या पदाचा किंवा त्या पदाचा नगरसेवक पदाचे शासकीय अधिकार वापरून आम्हाला न्याय देण्यासाठी आम्ही नगरसेवक म्हणून तुम्हाला तिथं पाठवलेलं आहे नगरपंचायतीवर. तर राजीनामा न देता तर जी करवाढ जी झालेली आहे तर आपले अधिकार वापरून त्यांनी सुयोग्य न्याय आम्हाला द्यावा, नागरिकांना द्यावा, अशी मी विनंती सुलतान बेनसेकर यांना करतो.
नमस्कार. पाली शहरात जी काही नगरपंचायत आहे, या नगरपंचायतीने प्रशासनाच्या माध्यमातून साधारण 15 दिवसापूर्वी करवाढीच्या नोटिसा दिल्या होत्या आणि ह्या करवाढीच्या नोटिसा रद्द करण्याच्या संदर्भात आपण पाली शहरातल्या नागरिकांना आवाहन केलं होतं की ह्या नोटीस रद्द करण्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने हरकती घ्यायला पाहिजेत, त्यावर नक्कीच प्रशासन विचार करेल. पण ह्या हरकती घेत असतानाच आपल्या पाली नगरपंचायतचे विद्यमान नगरसेवक आणि माजी पाणी पुरवठा सभापती सुलतानजी बेनसेकर यांनी जो काही राजीनामा देण्याचा निर्णय घेतलेला आहे, जे काही पाऊल उचललेलं आहे ते स्वागतार्ह जरी असलं तरी त्यांनी असा काही निर्णय घेऊ नये. सुलतानभाईंबद्दल बोलायचं झालं तर सुलतानभाई हे अगदी लहान असल्यापासून, बैलगाडी हाकत असल्यापासून ते आत्तापर्यंत नगरसेवक असो नसो खूप अशी सगळ्यांना तळागाळातल्या लोकांना मदत त्यांनी केलेली आहे. पाणी पुरवठा सभापती असताना त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. तर सुलतानभाईंनी हा जो काही निर्णय घेतलेला आहे तो निर्णय त्यांनी मागे घ्यावा आणि त्यांनी नगरपंचायतच्या ऑफिसमध्ये मीटिंगमध्ये बहुमताने असा विरोध करायला पाहिजे या नोटीसला की ही नोटीस रद्द झाली पाहिजे, जेणेकरून पालीतील नागरिकांना याचा दिलासा मिळाला पाहिजे. मी नगरसेवक सुलतानजी बेनसेकर यांना विनंती करतो की आपण जे पाऊल उचललेलं आहे ते कृपया आपण मागे घ्यावं, ही विनंती.
माझे परममित्र श्री सुलतानभाई बेनसेकर नगरसेवक यांनी जो राजीनामा दिलेला आहे किंवा राजीनामा देणार आहेत, तर तो करवाढीच्या विषयी दिलेला राजीनामा त्यांनी मागे घ्यावा व सिस्टीममध्ये राहून त्यांनी करवाढ रद्द करावी, या या याचा असा निर्णय त्यांनी घ्यावा अशी आमची इच्छा आहे.
पाली नगरपंचायतले नगरसेवक सन्माननीय सुलतानभाई हे जो निर्णय घेतलेला आहे तो आम्हाला चांगला पण आहे, पण असा नगरसेवक परत पाली शहरात भेटणार नाही. कारण की जनतेसाठी पाली शहरात अफोट रात्र मेहनत घेणारे, काही प्रश्न असणारे ते एका मार्गी लावणारे हे सुलतानभाई बेनसेकरच आहेत. कारण ते पक्ष विरुद्ध पक्ष हे त्यांचा स्वभावच नाही. त्यांचा एकच मत का माझ्या हातातून चांगलं काम घडावा हीच त्यांची इच्छा असते. म्हणून माझी कलकलची विनंती आहे आणि माझा खास मित्र पण आहे सुलतानभाई. पक्ष राहिला साईडला पण दोस्ती पहिले. त्याकरता माझी विनंती सुलतानभाईला, तुम्ही जो निर्णय घेतलात तर माझा ह्या निर्णयाला माझी तुम्हाला विनंती आहे का तो तुम्ही निर्णय पाठी घ्यावा.